नगर परिषदेसमोर सुरू असलेल्या स्वेच्छा सेवानिवृत्त वारसा हक्काने नोकरी मिळविण्यासाठी मागील आठ दिवसांपासून आमरण उपोषण सुरू होते. आठव्या दिवशी मुख्याधिकारी यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा करून न्यायालयाची स्थगिती उठविल्यानंतर उपोषणकर्त्या अनिल वानखडे, कैलास वानखडे, लता इमले यांच्या वारसाचा प्रस्ताव सादर करून लवकरच त्यांना विशेष बाब म्हणून नियुक्ती दिली जाईल असे पत्र दिले. या लेख आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले. सेवानिवृत्त वारसा हक्काने नोकरी मिळवण्यासाठी नगर परिषदेसमोर चार जानेवारीपासून तिघांनी बेमुदत उपोषण सुरू केले होते. आठ दिवसांमध्ये त्याची प्रकृती बिघडली होती. त्यामुळे प्रशासनाकडून याची दखल घेत गुरुवारी मुख्याधिकारी यांनी उपोषण मंडपाला भेट दिली. स्वेच्छा निवृत्ती कर्मचाऱ्यांच्या वारसा नियुक्ती देण्यासंदर्भात नगर परिषद प्रशासन संचालकाकडे पाठविण्यात येईल असे उपोषणकर्त्यांनी मुख्याधिकारी यांना सांगितले. त्यामुळे सदर उपोषण मागे घेण्यात आले.
याच्याबाबत आपण कन्व्हिन्स आहे की अरे हा, आता हा जी आर आहे, याच्यामध्ये सगळे जे काही आधी पत्रव्यवहार झाला असेल की बाबा हे एक विशेष बाब म्हणून मान्यता द्यावी किंवा काय, तर आपल्याला आता त्याची काही आवश्यकता भासणार नाही. त्या शासन निर्णयाच्या आधारे आपण त्यांना नियुक्ती देऊ. फक्त त्याच्यावर जी हायकोर्टाची, आता गवई साहेबांनी सांगितलं, पेशवाजींनी सांगितलं की हायकोर्टाची स्थगिती आहे, त्या स्थगितीमुळे आपल्याला तो इम्प्लिमेंट नाही करताना, जर ती स्थगिती नसती तर या लेवलपर्यंत येण्याची आवश्यकता पण नसती. तर आपण हे दोन हजार अठरा पासूनचं प्रकरण आहे, तर म्हणून एक विशेष बाब म्हणून याला मान्यता द्यावी या स्थगितीपासून, म्हणून तो प्र-, तसा प्रस्ताव आपण डीएमएन ना पाठवतो. आणि पत्र पण आपण जे ड्राफ्ट केलं ते तिथे यांना बसवलं की बाबा तुमचं समाधान होईपर्यंत तुम्ही सांगा की याच्यात काय ऍड करता येईल. एक गोष्ट आरतीताईंच्या बाबत होता, आरतीताईच्या बाबतीत आपण ऑलरेडीच प्रस्ताव मागे पाठवला होता, त्याच्यावर फक्त काही अधिकाऱ्यांच्या त्यांना डीएमए ऑफिसला काहीतरी शेरा हवाय, तर तेही पत्र येत्या एक दोन दिवसामध्ये आपल्यातर्फे चाललं जाईल.
यावेळी उपोषण मंडपात कोतवाल संघटनेचे अध्यक्ष उत्तम गवई, जयसिंग कडवार, रवी कैरोसिया, मानसिंग झांजोट, गणेश तांबोले, अशोक सारवान, किशोर घामने, वीरसिंग जटवाल, गणेश राय, निलेश सूर्यवंशी, बच्चू वानरे, हर्षल वाघ, नानासाहेब डोंगरे, देवानंद खाडे, सुबेद सरदार, प्रदीप गवई व सतीश देशमुख इत्यादी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदुर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.